नमस्कार. मानेवाडीचं मैदान झालं आणि त्या मैदानात आज एम एम नानांचा राजा आणि किरण आप्पा तसेच उत्तम शेटगवळी यांचा रैना एक नंबरचे मानकरी झालेले आहेत आजच्या या मैदानामध्ये. दोन नंबरचा मानकरी जो आहे तो कंदूरचा राजा आणि वाटेगावकरांचा बादल आणि तीन नंबरचा मानकरी झालेला आपल्या वेगाचा शेवट सर्जा आणि भोळाशंकर. सर्जा अजून संपलेला नाहीये. सर्जा हा दोन पळतो, त्याला माहित आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की तो मालकाच्या नावासाठी पळत राहणार, पळतोय, अजून सुद्धा पळतोय. बैल पुरला पाहिजे फक्त. नक्कीच त्या भोळाशंकरना चांगली साथ दिली आणि नशीब आज चांगलं होतं, गुलाल हा सर्जाला मिळाला. आणि नक्कीच आज खूप दिवसांनी, आज खूप सहा ते सात महिने झालं एक राजा मैदानामध्ये दिसत नव्हता एम एम नाना यांचा. आणि नक्कीच पेठ नाकाचा राजा आज संबंध महाराष्ट्राला गुलालामध्येच म्हणजेच एक नंबरचा मानकरी झाला. आणि नक्कीच कालच सांगितलं होतं हाच पायरा होणार आहे मी, आणि हाच पायरा झालेला आहे. आणि नक्कीच काय मला नावं ठेवणार आणि ठेवू द्या, बाकीच्या काही लोकांनी सुद्धा मला नावं ठेवली की आपला पैरे जे आहेत अंदाजित असतात, काही खोटे होतात, काही खरे ठरतात, एक अंदाजित पैरे असतात. आणि कॉकटेल आणि पिस्टनचा सुद्धा पैरा आपण बावीस अकरा कॉकटेल आणि बावीस अकरा सोन्याचा सुद्धा पैरा सांगितला होता, तोच पैरा झाला. आणि नक्कीच आज मैदानामध्ये सुंदर अशा गाड्या पळाल्या आणि नक्कीच आज एम एम नानांच्या राजाने दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला, अजून मी सुद्धा संपलो नाही, अजून मालकाच्या नावासाठी पळणार. आणि मालक सुद्धा एम एम नाना हे सुद्धा राजाला संपून देणार नाहीत, राजासाठी काही करू शकतात ते. आणि नक्कीच आज राजासाठी एक टॉपचाच पायरा केला नानांनी आणि सबंध महाराष्ट्राने बघितलं काय पळाला राजा. आणि रैना सुद्धा सगळ्या आता महाराष्ट्रामध्ये एक गुलालाचा बेताज बादशाह झालाय, जाईल त्या मैदानामध्ये गुलाला घेतोय असा रैना किरण आप्पा तसेच उत्तम शेटगवळी यांचा. आणि नक्कीच सर्जा सुद्धा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, सर्जानं गुलाल घेतला आणि सबंध महाराष्ट्रानं बघितलंय. सर्जा सुद्धा संपलेला नाही, सर्जा संपत नसतो. आणि नक्कीच आज चांगलं मैदान झालं आणि आजच्या मैदानात खूप सारे नंदी जे आहेत फायनल राहिले, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.